उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
रोटरी क्लब ऑफ कळवणचा भव्य पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. शनिवार 19 जुलै 2025, हरिओम लॉन्स, कळवण. रोटरी क्लब ऑफ कळवणचा अध्यक्ष व सचिव पदग्रहण सोहळा शनिवार दिनांक 19 जुलै रोजी कळवण येथील हरिओम लॉन्स येथे अत्यंत उत्साहात व भारावलेल्या वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे मान्यवर अतिथींची उपस्थिती. कार्यक्रमास रोटरीचे माजी प्रांतपाल राजेंद्र भांबळे, कळवणचे उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी मा आकुनरी नरेश, तहसीलदार रोहिदास वारुळे, उपविभागीय पोलीस अधिकारी मा किरणकुमार सूर्यवंशी, बागलाचे तहसीलदार कैलास चावडे, रोटरीच्या सहप्रांतपाल सो प्रियांका बागड तसेच प्रमुख व्याख्याते प्रसिद्ध शिवचरित्रकार मान यशवंत गोसावी हे मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात माजी अध्यक्ष आर्किटेक्ट प्रमोद सूर्यवंशी यांनी अध्यक्षपदाचा कार्यभार नवनिर्वाचित अध्यक्ष श्री किरण सुरेश निखाडे यांच्याकडे सुपूर्त करून केली. नवीन सचिव म्हणून श्री गणेश सुरेश पाखले यांनी पदभार स्वीकारला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रोटरीचे माजी अध्यक्ष विलास शिरोरे यांनी प्रभावीपणे सादर केले. रोटरी डिस्ट्रिक्ट 3030चे प्रांतपाल सन्मान ज्ञानेश्वर शेवाळे यांचा संदेश सहप्रांतपाल प्रियांका बागड यांनी वाचून दाखवला. नवीन अध्यक्ष किरण निखाडे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात रोटरी क्लब ऑफ कळवणच्या रजत महोत्सवी वर्षात राबवण्यात येणाऱ्या विविध समाजोपयोगी उपक्रमांची माहिती दिली. त्यामध्ये आरोग्य शिबिर, रक्तदान मोहीम, महिलांसाठी कौशल्य विकास कार्यक्रम, वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन, शैक्षणिक उपक्रम या सर्व उपक्रमात रोटरी क्लबच्या सर्व सभासदांचा सक्रिय सहभाग राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. प्रांतपाल राजेंद्र भामरे, तहसीलदार कैलास चावडे आणि अन्य मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत नव्या टीमसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची शान ठरलेले शिवचरित्रकार मान यशवंत गोसावी यांचे व्याख्यान "जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले" या विषयावर होते. समाजसेवा हीच खरी शक्ती असल्याचा प्रभावी संदेश त्यांनी भावनिक आणि परखड शब्दात दिला. श्रोते मंत्रमुग्ध होऊन त्यांनी भाषणाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमात काही विशेष गौरव सोहळेही पार पडले. रोटरी क्लब सटाणा येथील डॉक्टर प्रकाश जगताप यांना सर्व्हिस अबोव्ह सेल्फ हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. विलास शिरोरे यांची रोटरी इंटरनॅशनल सर्व्हिसेस चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार झाला. अरुण पवार यांची सर्व प्रांतपालपदी निवड झाल्याबद्दलही त्यांचा गौरव करण्यात आला. या समारंभाला देवळा, सटाणा, मालेगाव येथील रोटरी क्लबचे सदस्य उपस्थित होते. तसेच कळवण तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरही मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन श्री रवींद्र बोरसे यांनी केले, तर आभार प्रदर्शन नवीन सचिव गणेश पाखले यांनी केले.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.